आज मी जे सांगणार आहे ते सगळ्यांसाठी नाही, कारण शनी देव कधीही गर्दीत बोलत नाहीत. ते फक्त त्या माणसाशी बोलतात जो शांतपणे सहन करतो. जर तुम्ही ऋषभ राशीचे असाल आणि गेल्या काही वर्षांत पैसा मिळूनही समाधान नसेल, मेहनत असूनही यश उशिरा मिळत असेल आणि मनात एकच प्रश्न असेल, माझ्याच बाबतीत असं का? तर ऐका, शनिदेव सध्या मीन राशीत थांबले आहेत आणि ज्या लोकांनी इतरांच्या चुकीची शिक्षा स्वतःच्या आयुष्यात भोगली आहे त्यांच्यासाठी शनी आता न्याय द्यायला निघाले आहेत. पण सावध रहा, शनिदेव घाई करणाऱ्यांना नाही तर संयम ठेवणाऱ्यांना निवडतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे तो एक शनी मंत्र जो कमेंटमध्ये लिहिल्यावर फक्त शब्द राहत नाही, तो कर्मात बदल घडवतो. शनी देवाच्या नावाने सांगते, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. एक. शनिदेवाचे दोन हजार सव्वीस मधील गोचर ऋषभ राशीवर सखोल विश्लेषण. दोन हजार सव्वीस हे वर्ष ऋषभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण या काळात शनिदेव मीन राशीत थेट स्थितीत आहेत. शनी म्हणजे कर्माचा न्यायाधीश. तो कुणालाही अचानक देत नाही, पण योग्य वेळी योग्य फळ नक्की देतो. ऋषभ राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे हा काळ भौतिक सुख, पैसा आणि स्थैर्य यांचा समतोल साधणारा आहे. शनीची थेट चाल म्हणजे निर्णय, स्पष्ट परिणाम, ठोस आणि दीर्घकाळ टिकणारे असतात. शनी मीन राशीत असताना ऋषभ राशीच्या लाभस्थानावर अप्रत्यक्ष पण प्रभावी दृष्टी टाकतो. यामुळे मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण ते टिकाऊ असेल. गेल्या काही वर्षांत ऋषभ राशीच्या लोकांनी जे सहन केलं आहे, आर्थिक ताण, मानसिक दडपण, नात्यांतील गैरसमज, त्याचं संतुलन शनी आता साधतोय. हा काळ सहन केल्याचं बक्षीस देणारा आहे. शनीचा प्रभाव तुम्हाला अधिक शिस्तबद्ध, जबाबदार आणि दूरदृष्टी असलेला बनवतो. आधी जे निर्णय भावनेतून घेतले जात होते ते आता विचारपूर्वक घेतले जातील, त्यामुळे चुका कमी होतील. दोन हजार सव्वीसमध्ये शनी तुम्हाला शिकवतो, कमी बोला, जास्त काम करा आणि योग्य वेळेची वाट पहा. ज्यांनी हे स्वीकारलं त्यांच्यासाठी शनी खूप उदार ठरणार आहे. दोन. ऋषभ राशीचा मूळ स्वभाव का उशिरा यश मिळतं? ऋषभ राशीचा स्वभाव समजून घेतल्याशिवाय त्यांचं भविष्य समजणं अशक्य आहे. ऋषभ राशीचे लोक शांत, स्थिर, विश्वासू आणि प्रामाणिक असतात. ते पटकन निर्णय घेत नाहीत, पण एकदा घेतला की मागे फिरत नाहीत. हाच गुण कधीकधी त्यांच्यासाठी अडचण ठरतो, कारण आजच्या जगात लोक जलद फायदा पाहतात आणि ऋषभ मात्र दीर्घकाळाचा विचार करतो. ऋषभ राशीच्या लोकांची सगळ्यात मोठी कमजोरी म्हणजे ते स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार करतात. नात्यांमध्ये ते जास्त देतात, कमी अपेक्षा ठेवतात. त्यामुळे अनेक वेळा लोक त्यांचा फायदा घेतात. पण शनी याच स्वभावाला तपासत असतो, कारण शनीला माणसाची खरी ताकद संयमात दिसते. दोन हजार सव्वीसमध्ये हाच स्वभाव तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे, कारण शनी आता तुमच्या सहनशीलतेला परिणामात बदलणार आहे.
जे लोक वर्षानुवर्षे शांतपणे काम करत होते त्यांना आता ओळख मिळू लागेल. ऋषभ राशीचा माणूस गाजत नाही, पण जम बसवतो आणि शनीला हाच स्वभाव प्रिय आहे. हा काळ तुम्हाला आत्मविश्वास शिकवतो. मी कमी नाही ही भावना निर्माण होते. तुम्ही आता स्वतःच्या मूल्याची जाणीव ठेवायला शिकता. त्यामुळे लोकांचा दृष्टिकोनही बदलतो. दोन हजार सव्वीसमध्ये ऋषभ राशीचा माणूस अंतर्मुख राहूनही बाह्य यश मिळवतो. हेच या राशीचं मोठं वैशिष्ट्य आहे. तीन आर्थिक स्थिती दोन हजार सव्वीसमध्ये पैसा कसा बदलेल? ऋषभ राशीसाठी आर्थिक बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष टप्प्याटप्प्याने बदल घडवणारं आहे. हे वर्ष एकदम लॉटरी देणारं नाही, पण स्थिर श्रीमंती देणारं नक्की आहे. शनी हा ग्रह मेहनत, नियोजन आणि शिस्त यांचा कारक आहे. त्यामुळे पैसा येईल, पण तो टिकेल अशा मार्गाने. वर्षाच्या सुरुवातीला खर्च जास्त वाटू शकतो, कारण शनी जुनी आर्थिक कर्म साफ करतो. जुनी देणी, कर्ज, अडकलेले व्यवहार या काळात मार्गी लागतात. सुरुवातीला त्रास वाटतो, पण नंतर मन हलकं होतं. एप्रिलनंतर परिस्थिती हळूहळू बदलते. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतात. काही लोकांना साईड इन्कम सुरू करण्याची संधी मिळते. ऑगस्टनंतर आर्थिक चित्र खूप स्थिर होतं. बँक बॅलन्स वाढतो, सेव्हिंग वाढते आणि खर्चावर नियंत्रण येतं. गुंतवणुकीतही शहाणपण येतं. घर, जमीन, वाहन यासंबंधी निर्णय याच काळात घेतले जातात. शनीचा प्रभाव असल्यामुळे हे निर्णय दीर्घकाळ फायदेशीर ठरतात. दोन हजार सव्वीस ऋषभ राशीला शिकवतो, पैसा फक्त कमावायचा नसतो, तो साठवायचा आणि टिकवायचा असतो. ज्यांनी हा धडा शिकला त्यांच्यासाठी आर्थिक आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. चार करिअर नोकरी करणाऱ्यांसाठी सविस्तर विश्लेषण. नोकरी करणाऱ्या ऋषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष जबाबदाऱ्यांचं आहे. पण लक्षात ठेवा, शनी जबाबदारी देतो म्हणजे पुढे काहीतरी मोठं देणार असतो. सुरुवातीला कामाचा ताण वाढतो, अपेक्षा वाढतात आणि कधीकधी आपल्याला गृहीत धरलं जातंय का असं वाटतं. पण इथेच शनी तुमची परीक्षा घेतो. तुम्ही न तक्रार करता काम करता का? तुम्ही संयम ठेवता का? जर हो तर वर्षाच्या मध्यापासून परिस्थिती बदलते. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात. निर्णय प्रक्रियेत तुमचं मत विचारलं जातं. पदोन्नती किंवा पगारवाढ उशिरा होईल, पण ती ठोस आणि कायमस्वरूपी असेल. दोन हजार सव्वीसमध्ये नोकरी बदलण्याचा योगही काही लोकांसाठी दिसतो, पण हा बदल विचारपूर्वक आणि स्थिरतेसाठी असेल. अचानक निर्णय टाळले तर फायदा होईल. सरकारी व्यवस्थापकीय आणि तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष लाभ मिळतो. हा काळ तुम्हाला शिकवतो, काम बोलू द्या. दिखावा नाही, गोंगाट नाही, पण सातत्य ठेवलं तर शनी स्वतः तुमचं नाव पुढे नेतो. पाच व्यवसाय ऋषभ राशीसाठी संधी आणि धोके. व्यवसाय करणाऱ्या ऋषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थैर्याचं आहे. मोठा धोका घेण्यापेक्षा जे चालू आहे ते मजबूत करण्याचा काळ आहे. शनी तुम्हाला सांगतो, पाया मजबूत करा, इमारत आपोआप उभी राहील. यावर्षी जुने क्लायंट टिकतात, विश्वास वाढतो आणि नावाची ओळख निर्माण होते. विशेषतः रिअल इस्टेट, शेती, बांधकाम, वाहन, धातू, सौंदर्य प्रसाधने या क्षेत्रात असलेल्यांना चांगला लाभ मिळतो. पार्टनरशिप करताना पारदर्शकता फार महत्त्वाची आहे. कागदोपत्री स्पष्टता ठेवल्यास वाद टळतात.
नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर वर्षाच्या उत्तरार्धात सुरुवात केल्यास चांगले परिणाम मिळतात. शनीचा प्रभाव असल्यामुळे हळूहळू वाढ होते, पण ती स्थिर असते. अचानक नफा कमी असला तरी नुकसान टळतं आणि हेच मोठं यश असतं. सहा. कृतिका नक्षत्र ऋषभ राशीचे विशेष परिणाम. कृतिका नक्षत्रात जन्मलेल्या ऋषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नेतृत्वाचं आहे. तुमच्यातील आत्मविश्वास वाढतो. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतात. सरकारी कामे, कायदेशीर बाबी, अडकलेले निर्णय मार्गी लागतात. या नक्षत्राच्या लोकांना शनी मेहनतीचा सन्मान देतो. तुम्ही जे काम प्रामाणिकपणे करता त्याची दखल घेतली जाते. समाजात मानसन्मान वाढतो. आर्थिक बाबतीतही स्थैर्य येतं. खर्च नियंत्रणात राहतो आणि उत्पन्न वाढतं.
सेवन. रोहिणी नक्षत्र धनलाभाचे योग.
रोहिणी नक्षत्र हे समृद्धीचं प्रतीक आहे. दोन हजार सव्वीसमध्ये या नक्षत्रात जन्मलेल्यांना विशेष धनलाभाचे योग आहेत. घर, जमीन, वाहन यासंबंधी सुखद घटना घडतात. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं. स्त्रियांसाठी हा काळ विशेष लाभदायक आहे. आर्थिक स्वावलंबन वाढतं. कला, सौंदर्य, फॅशन, अन्न व्यवसाय यामध्ये यश मिळतं. शनी इथे स्थिर सुख देतो, जे दीर्घकाळ टिकतं. आठ. मृगशीर्ष नक्षत्र बदल आणि संधी. मृगशीर्ष नक्षत्रात जन्मलेल्यांसाठी दोन हजार सव्वीस हे बदलाचं वर्ष आहे. स्थलांतर, प्रवास, नवीन काम, परदेशी संधी याचे योग आहेत. सुरुवातीला अस्थिरता वाटते, पण नंतर तेच बदल फायदेशीर ठरतात. शनी तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनबाहेर आणतो, पण हाच बदल तुम्हाला पुढे नेतो. नवीन ओळखी, नवीन कौशल्ये आणि नवीन दृष्टी मिळते. आर्थिक बाबतीत सुरुवातीला सावधगिरी आवश्यक, पण वर्षाअखेरीस स्थैर्य मिळतं. नऊ. नातेसंबंध आणि वैवाहिक जीवन. दोन हजार सव्वीसमध्ये ऋषभ राशीच्या नात्यांमध्ये स्थैर्य येतं. जुने गैरसमज दूर होतात. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढतात, पण त्यातून समाधान मिळतं. विवाहित लोकांसाठी नातं अधिक परिपक्व होतं. अविवाहितांसाठी योग्य जोडीदाराचा योग वर्षाच्या उत्तरार्धात प्रबळ होतो. शनी घाईने नातं देत नाही, पण योग्य माणूस देतो. त्यामुळे संयम ठेवल्यास आयुष्यभराची साथ मिळते. ऋषभ राशीसाठी दोन हजार सव्वीस मधील खास आणि अचूक शनी उपाय. ऋषभ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये शनीचा प्रभाव अप्रत्यक्ष पण निर्णायक आहे. त्यामुळे उपाय असे असले पाहिजेत जे शनी शुक्र दोघांनाही संतुलित करतील. उपाय एक. शनिवारी तिळाच्या तेलाचा दिवा. प्रत्येक शनिवारी सूर्यास्तानंतर शनी मंदिरात किंवा घराबाहेर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना मनात म्हणा, माझ्या कर्मांचा भार हलका होऊ दे. हा उपाय केल्याने अडथळे कमी होतात, पैसा अडून राहत नाही, नोकरी व व्यवसायात स्थैर्य येतं.
उपाय टू. शनी मंत्र जप. ऋषभ राशीसाठी खास. दर शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी ओम शं शनैश्चराय नमः हा मंत्र एक शे आठ वेळा जप करा. जप करताना काळ्या आसनावर बसणं शक्य असल्यास उत्तम.
हा मंत्र मानसिक भीती कमी करतो, निर्णयशक्ती वाढवतो, शनीचा कठोर प्रभाव सौम्य करतो.
उपाय थ्री. शुक्र बलवर्धनासाठी गुरुवार उपाय.
गुरुवारी पांढरे कपडे परिधान करा. सुगंधी फुलं अर्पण करा. शक्य असल्यास स्त्रीला सन्मानाने मदत करा. हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी कमी होतात, वैवाहिक व कौटुंबिक सुख वाढतं, धन टिकून राहतं. उपाय चार, दान पण योग्य प्रकारे. शनिवारी गरजू व्यक्तीला अन्न दान, काळे कपडे किंवा चप्पल दान. दान करताना नाव सांगू नका, कारण शनीला नम्रता आवडते, प्रदर्शन नाही. उपाय पाच, एक गोष्ट कटाक्षाने टाळा. खोटं बोलणं, कुणाची फसवणूक, मेहनतीची चोरी हे टाळलं तर शनी तुमच्यावर कठोर होत नाही. ऋषभ राशीच्या लोकांनो, तुम्ही खूप शांत राहिलात, खूप सहन केलं, पण लक्षात ठेवा, शनी शांत लोकांनाच मोठं बनवतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला शिकवणार नाही, तर तुम्हाला उंचावणार आहे. पैसा येईल, मानसन्मान वाढेल आणि लोक म्हणतील, हा माणूस बदललाय. जर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला शनीची कृपा हवी असेल, तर कमेंटमध्ये नक्की लिहा, ॐ शं शनैश्चराय नमः. हा व्हिडिओ लाईक करा, कारण लाईक म्हणजे शनीला दिलेली कृतज्ञता आहे. हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोणाच्या तरी आयुष्यात हा एक टर्निंग पॉइंट ठरू शकतो. आणि अजून असेच भविष्य बदलणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठीच असणार आहे.